आकाशवाणी MUMBAI, दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारताच्या उद्दिष्टाकडे वाटचाल करणारी धोरणं सरकार राबवत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्य शासनाच्या आधार सामग्री डेटा धोरणाला मंत्रिमंडळाची मान्यता. कर्नाटकात जाणाऱ्या एसटी बसगाड्यांना सुरक्षा पुरवण्याचा शासनाचा विचार. आणि मुंबईसह कोकणात सर्व जिल्ह्यांमध्ये पुढचे 3 दिवस उष्णतेची तीव्र लाट येण्याचा हवामान विभागाचा इशारा. बदलत्या भूराजकीय आणि आर्थिक परिस्थितीत साऱ्या जगाचं लक्ष भारतावर केंद्रित झालं असून विकसित भारताच्या उद्दिष्टाकडे वाटचाल करणारी धोरणं सरकार राबवत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ॲडव्हान्टेज आसाम या गुंतवणूकदार संमेलनाच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केल्यानंतर आज गुवाहाटी इथं ते बोलत होते.
आज दुनिया का भरोसा भारत की युवा आबादी पर है, जो बहुत तेजी से स्किल्ड हो रही है, इनोवेट कर रही है. आज दुनिया का भरोसा भारत के उस नियो मिडिल क्लास पर है, जो गरीबी से निकलकर नई एस्पिरेशन के साथ आगे बढ़ रहा है.
कारखाना क्षेत्राची वाढ आणि रोजगार निर्मिती याकरता आवश्यक पायाभूत सोयी सुविधा आणि उद्योगांना अनुकूल वातावरण देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं ते म्हणाले. आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य, मुख्यमंत्री हेमंत बिस्व सरमा, केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल, ज्योतिरादित्य शिंदे इत्यादी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. अदानी, रिलायन्स आणि टाटा या उद्योग समूहांच्या प्रमुखांची भाषणं यावेळी झाली. ऊर्जा निर्मिती, इलेक्ट्रॉनिक्स, सेमीकंडक्टर, अन्न प्रक्रिया, आतिथ्य या क्षेत्रात तसंच स्थानिक कारागिरांच्या कौशल्याला वाव देणारी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी मोठी गुंतवणूक करण्याच्या घोषणा या उद्योजकांनी केल्या. 2 दिवसीय शिखर परिषदेत 7 मंत्रीस्तरीय आणि 14 विषयाधारित सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. एक देश एक निवडणूक संदर्भात स्थापन झालेल्या संयुक्त संसदीय समितीची बैठक आज नवी दिल्लीच्या संसद भवनात होत आहे. आज समिती कायदेविषयक तज्ज्ञांबरोबर चर्चा करत आहे. 39 सदस्यांच्या या समितीत लोकसभेतले 27 तर राज्यसभेतले 12 खासदार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 5 दिवस बिहार, मध्य प्रदेश आणि गुजरात या 3 राज्यांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्या आज बिहारमध्ये पाटणा वैद्यकीय महाविद्यालयाच्या शताब्दी महोत्सवाला उपस्थित होत्या.
केंद्र सरकारनं अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती हिसकावून घेतली असल्याचा आरोप CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी समाजमाध्यमांवर पोस्टद्वारे केला. शिष्यवृत्ती बंद केल्यामुळे सरकारची सबका साथ सबका विकास ही घोषणा या घटकांची थट्टा करणारी आहे, अशी टीका त्यांनी केली. शिवाय केंद्र सरकारनं शिक्षणासाठीची वार्षिक तरतूद 25% कमी केली असा आरोपही त्यांनी केला. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आकडेवारीवर आधारित विदा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय इनोव्हेटेड विथ गो I stats he hackathon आयोजित करत आहे. माय गोव्ह मंचावर ही स्पर्धा होणार असून त्यात सहभागासाठी आजपासून येत्या 31 मार्चपर्यंत नोंदणी करता येईल. पदवी तसंच पदव्युत्तर अभ्यासक्रमांचे विद्यार्थी भाग घेऊ शकतील. सर्वोत्कृष्ट 30 स्पर्धकांना रोख पारितोषिकं देण्यात येतील. पहिलं पारितोषिक 2 लाख रुपयांचं असून दुसऱ्या क्रमांकाची दोन पारितोषिकं प्रत्येकी 1 लाख रुपयांची असतील. तिसऱ्या क्रमांकाची दोन पारितोषिकं प्रत्येकी 50,000 रुपयांची असतील, तर प्रत्येकी 20,000 रुपयांची 25 उत्तेजनार्थ पारितोषिकं देण्यात येतील, असं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. वेज अर्थात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटमध्ये कॉमिक क्रॉनिकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून स्पर्धकांना कॉमिक्स म्हणजे चित्रकथा बनवायच्या आहेत. या स्पर्धेसाठी आत्तापर्यंत 774 जणांनी नोंदणी केली आहे. World audio visual entertainment summit MUMBAI त 1 ते 4 मे या कालावधीत होणार आहे. जगभरातल्या माध्यम आणि मनोरंजन उद्योगाचं लक्ष भारताकडे वेधणं हे या समिटचं उद्दिष्ट आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
या प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्य शासनाच्या आधार सामग्री डेटा धोरणाला मान्यता मिळाली असून त्या अनुषंगानं राज्य डेटा प्राधिकरणाची स्थापना करण्याचा तसंच त्याकरता मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नियामक समिती नेमण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज MUMBAI त झालेल्या बैठकीत घेतला. पुणे जिल्ह्यात पौंड इथं दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयाची स्थापना करण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. पुणे जिल्ह्यात बारामती आणि बीड जिल्ह्यात परळी इथं नवीन पशुवैद्यक महाविद्यालय स्थापन करण्यासाठीच्या तरतुदीला मान्यता देण्यात आली. सार्वजनिक उपक्रम किंवा महामंडळांना ठाणे जनता सहकारी बँकेत खातं उघडण्यासाठी परवानगी देण्याचा निर्णयही आज झाला. तसंच MAHARASHTRA महामार्ग अध्यादेश 2025ला आजच्या बैठकीत मान्यता मिळाली.
एसटीच्या कर्मचाऱ्यांवर कर्नाटकात हल्ला झाल्याच्या पार्श्वभूमीवर या गाड्यांमध्ये सुरक्षा कर्मचारी तैनात करण्याचा शासनाचा विचार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सांगितलं. पीटीआय वृत्तसंस्थेशी ते बोलत होते. मराठी भाषा ही MAHARASHTRA ची अस्मिता असून प्रवाशांची सुरक्षा सर्वात महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. एसटीतल्या प्रवाशांची सुरक्षा ही कर्नाटक सरकारची देखील जबाबदारी असून त्यांनी ती पार पाडली नाही तर MAHARASHTRA सरकार सुरक्षा पुरवेल, असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं. राज्य परिवहन महामंडळाच्या बसगाडीवर कर्नाटकात चित्रदुर्ग इथं गेल्या शनिवारी कन्नड समर्थकांनी हल्ला केला होता. पुणे ते कर्नाटक एसटी महामंडळाची बससेवा गेल्या 5 दिवसांपासून बंद ठेवण्यात आली आहे. याचा फटका सीमावर्ती भागातील नागरिकांना बसत असून त्यांना विविध मार्गांनी प्रवास करावा लागत आहे. दरम्यान दोन्ही राज्यांच्या सीमेवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी आणि फरार कृष्णा आंधळेला तत्काळ अटक करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी आजपासून 2 दिवसांच्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. राज्यात बंधुभाव आणि सामाजिक सौहार्द वाढीस लागावं यासाठी CONGRESSनं सद्भावना यात्रेचं आयोजन केल्याचं CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. ही यात्रा 8 मार्चपासून बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग इथून सुरू होईल. MUMBAI त CONGRESSच्या टिळक भवन मुख्यालयात ते काल वार्ताहरांशी बोलत होते. नंदुरबारमधल्या शिवधाम उद्यानाचं उद्या महाशिवरात्रीच्या पर्वावर लोकार्पण होणार आहे. या शिवधाम उद्यानात राजस्थानहून आणलेली 16 फूट उंचीची शंकराची मूर्ती विराजमान असणार आहे. सोबतच 12 ज्योतिर्लिंगांची प्रतिकृती देखील या उद्यानात उभारण्यात आली आहे. महाशिवरात्रीनिमित्त उद्या अमरावती जिल्ह्यात सालबर्डी इथं भरणाऱ्या यात्रेच्या अनुषंगानं MAHARASHTRA मध्यप्रदेश सीमेवरच्या दारू अड्ड्यांवर छापे टाकण्यात आले. अमरावती पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि मध्य प्रदेश पोलिसांच्या पथकांनी काल संयुक्तरित्या ही कारवाई केली. या कारवाईत 27,09,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तो नष्ट करण्यात आला. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज दक्षिण आफ्रिकेच्या संघाचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. पाकिस्तानमध्ये रावळपिंडी मैदानावर होणारा हा सामना पावसामुळे उशिरा सुरू होणार आहे. MUMBAI सह कोकणात सर्व जिल्ह्यांमध्ये पुढचे 3 दिवस उष्णतेची तीव्र लाट येण्याचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिला आहे. या परिसरात तापमान 37 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल असा अंदाज आहे. त्यामुळे हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. भारतीय हवामान विभागाच्या वैज्ञानिक सुषमा नायर यांनी सांगितलं.
MUMBAI आणि कोकणातील शेजारील जिल्ह्यांसाठी उष्णतेच्या लाटेचा इशारा जारी केला आहे. 25 आणि 26 फेब्रुवारीला कमाल तापमान 37 ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारताच्या उद्दिष्टाकडे वाटचाल करणारी धोरणं सरकार राबवत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्य शासनाच्या आधारसामग्री डेटा धोरणाला मंत्रिमंडळाची मान्यता. कर्नाटकात जाणाऱ्या एसटी बसगाड्यांना सुरक्षा पुरवण्याचा शासनाचा विचार. आणि मुंबईसह कोकणात सर्व जिल्ह्यांमध्ये पुढचे 3 दिवस उष्णतेची तीव्र लाट येण्याचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.